दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक संदीप बच्छिरे पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथे असताना त्यांना इन्फॉर्मरद्वारे माहिती मिळाली की एक इसम राजनगर सहारा पार्क, आरवट रोड, चंद्रपूर येथे देशी कट्टा व काडतूस घेऊन येणार आहे. सदर माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक बच्छिरे यांनी पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके यांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक बच्छिरे व डी पी पथकसह आरवट येथे सापळा रचून एक इसमास पकडून त्याच्याकडे असलेल्या एका देशी कट्टा व दोन जिवंत काडतूस जप्त केले व सदर इसमास पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथे Article three fifty one by twenty five, Article three point twenty five भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करून आरोपीस अटक केली आहे. आरोपीचे नाव रोहित उर्फ मोनू राज कपूर कातकर, वय चोवीस वर्ष, राहणार विचोडा रयतवारी, पोस्ट पडोली, तालुका व जिल्हा चंद्रपूर असे आहे. आपण पाहत होतो chandrapur media twenty four. जय हिंद.